जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर महानगरपालिकेची आढावा बैठक घेतली आहे. यावेळेस सोलापुरातील विविध विषयांवर चर्चा करण्यात आल्या आहेत. शहरातल्या होणाऱ्या दूषित पाणी पुरवठ्यावरही चर्चा झाल्याचं सांगण्यात आलं आहे.
सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे गुरुवारी सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या इंद्रभवन येथील मीटिंग हॉलमध्ये महापालिकेची आढावा बैठक घेतली. यामध्ये विविध विषयांवर, सोलापुरातील प्रश्नांवर चर्चा देखील करण्यात आल्या. यावर पालिका अधिकाऱ्यांना जयकुमार गोरे यांनी सूचनाही दिल्या. दूषित पाणी, ड्रेनेज पाईपलाईन बदलणे, पिण्याच्या पाण्यासाठी निधी उपलब्ध करून देणे, तसेच जगजीवनराम झोपडपट्टी येथे झालेल्या घटनेतील नातेवाईकांना पाच लाख रुपये देण्याचा प्रस्ताव पाठवणे अशा विविध सूचना जयकुमार गोरे यांनी केल्या. यावेळेस आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलानी, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित आदी पालिका कर्मचारी, अधिकारी या बैठकीत उपस्थित होते. यावेळी प्रसारमाध्यमांना बोलताना जयकुमार गोरे यांनी जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये घटना घडली आहे, ती गंभीर असून याबद्दल लवकरात लवकर चौकशी करून उपाययोजना करण्यात येईल असे आश्वासन दिले.